नांदगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात उष्णता जाणवत असून सध्या तापमान चाळीस अंशांपर्यंत गेले असून सुरक्षेचा उपाय म्हणून मनमाड उपशिल्ला रुग्णालयात उष्मघातक कक्ष तयार करण्यात आला असून या कक्षात उन्हापासून त्रास होणाऱ्या व्यक्तींना ॲडमिट करून त्यांच्यावरती उपचार करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून ठेवण्यात आले आहे महत्त्वाचे का काम असेल तरच घराबाहेर पडावे शक्यतो सकाळी अकरा वाजेच्या आत आपले काम आटपून आपल्या घरी किंवा सुरक्षित स्थळी सावलीत थांबावे जास्तीत जास्त पाणी प्यावे ताक लिंबू शरबत यांसारखे थंड पेय प्यावे उष्णतेचा थोडा जरी त्रास जाणवला तर तात्काळ डॉक्टरांकडे जाऊन उपचार करून घ्यावे असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर सुशांत तुसे यांनी केले आहे उष्माघात जो होतो आता एप्रिल मे या दोन महिन्यात गर्मी वाढते टेम्परेचर हे जवळपास चाळीसपर्यंत जातं आणि याच्यामध्ये लोकांना जो त्रास होतो त्याच्यासाठी आपण एक उष्माघातासाठी स्पेशल कक्षा निर्माण केलेला आहे त्या कक्षामध्ये फक्त तेच पेशंट ठेवण्यात येतात त्याच्यासाठी तिथे त्यांना कूलरची सोय करण्यात आलेली आहे आणि त्यांचे स्पेशल पाच बेड रिझल्ट ठेवलेले आहे एक पाच लोकांना आपण एकाच वेळेस गोळ्या औषधं देतात त्याची पण पूर्ण सुविधा ठेवलेली आहे गोळ्या औषधं उपलब्ध करून ठेवलेले त्यांना जे सलाईन लावायचे असतं उष्माघाता वगैरे ते पण अवेलेबल करून ठेवलेले जर काही त्यांना असेल एखादा की ज्याला गरमेचा खूप त्रास झाला तर त्याला आपण इथे ॲडमिट करू शकतो त्यासाठी मनमाड मनमाडू जिल्हा रुग्णालयामध्ये जे सुविधांची नागरिकांपर्यंत जो कक्ष ओपन करण्यात आलेला आहे या संदर्भामध्ये नागरिकांपर्यंत आपण होत होत असेल तितके मेसेज काय देणार नागरिकांना आपण असा मेसेज द्यायचा प्रयत्न करू की जास्त ओळख तुम्ही बाहेर जाऊ नका जर जायचं आवश्यकच असेल तर तुम्ही टोपी घालून पांढरे कपडं घालून पांढरे कपडे डोक्यावर ओढून वगैरे जा पाणी जास्तीत जास्त जेवढं जा तुम्ही जास्ती जास्तीत जास्त पाणी पितील yes. त्याच्यातने उष्णता ही कमी होईल काम येईल त्याच्यानंतर लिंबू शरबत किंवा केळी ज्याच्यात पोटॅशियम असतं केळीमध्ये लिंबू शरबामध्ये सोडियम क्लोराईड असतात हे जे तीन महत्त्वाचे इलेक्ट्रोलाइट हे, हे शरीरातले कमी नाही होणार त्याच्यासाठी या गोष्टी आहारात ठेवा होणार गरमीचा आणि बाकी कमी, कमी उन्हात यायचा प्रयत्न करा जर आलंच तर मग टोपी घालून महाराष्ट्र 24 फोर न्यूज चॅनल नांदगाव मनमाड